कमी कमी करत जायचं आहे आणि असं तिरकस हा मुंडा येत राहणार आहे. जसा तुमचा गळा गळा उंची वाढेल तसं तसं तुमची ही रेष अशी मुंड्याची लाईन तिरकस आली पाहिजे, म्हणजे तुम्हाला इथे फुगा पडणार नाही, चुन्या येणार नाहीत. आणि पट्टी करायची असते. आता बारा इंचाची करून दाखवते. तिरकस ही रेग इकडं, ही पट्टीचा काटकोन इथे लावला आणि इकडे आपल्याला शोल्डर स्लोप तेव्हा तुमचा शोल्डर अजिबात पडणार नाही. इथे गळा फिट्ट बसणार आहे, खांद्यावर उतरणार नाही खांद्यावरून गळा. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं लूजिंग कसं द्यायचं कोणत्याही ब्लाऊजला, कोणता कोणतीही साईज असू द्या, तर लूजिंग कसं, किती, कुठे आणि का द्यायचं हे सगळं सविस्तर मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर काही जणांना शोल्डरचा व्हिडिओ भेटलेला नाही, जो की आधी मी करून टाकलेला आहे, शोल्डर कशी ॲडजस्ट करायची. तर कमेंट्स आले की शोल्डरचं पण सांगा ना ताई. तर आज आपण शोल्डर कशी कमी जास्त करायची प्रत्येक ब्लाऊजला हे आज आपण बघणार आहोत. तर चला मग वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण शोल्डर कशी ॲडजस्ट करायची ते बघूयात. सुरुवातीला मी एक रेग ओढून घेते. ती रेग असणार आहे तुमची उंचीची. जे पण तुम्ही कागद घ्याल किंवा कापड घ्याल कटिंगला, ती डबल फोल्ड करून अशी उंचीची घडी घ्यायची आहे. अखंड पदराकडे आपल्याला उंची टाकायची आहे. तर उंची किती असेल ती तुम्ही घ्यायची आहे, त्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे. आता तेरा असेल तर चौदावर खून करून घ्यायचे. तर या पद्धतीने आपण चौदावर खून करून घेऊयात. दुसरी खून आपली येणार आहे डीप नेकसाठी. म्हणजे शोल्डर कधी कमी करायला लागते, तर डीप नेक जेव्हा असेल तुमचा तेव्हा तुम्हाला शोल्डर कमी करावी लागते. आणि तुम्हाला तर माहितीच आहे बोट नेक आणि कॉलर नेकला आपल्याला पूर्ण शोल्डर घ्यायला लागते. डीप नेक मध्ये आपण शोल्डर ऍडजस्ट करत असतो. जो पण आपला पाच इंचाच्या गळ्यापासून पुढे बारा इंच गळ्यापर्यंत डीप नेक चालतो. त्यासाठी शोल्डर पासून खाली आपल्याला साडेपाच वर एक खून करून घ्यायचे. इथे टाकायचं आहे शोल्डरचा अर्धा. आता समजा तुमचे चौदा असेल शोल्डर पूर्ण, आणि ही पण कमेंट असते बऱ्याच ताईंची आपल्या की शोल्डर हे जे माप तुम्ही घेता ते अंगावरचं असतं की ब्लाऊजवरचं. तर मी ही पूर्ण शोल्डर अंगावरच्या मापावर घेत असते. ब्लाऊज जर तुमची साडेपाच किंवा सहा अशीच येणार आहे, तर आपल्याला ही पूर्ण शोल्डर अंगावरच्या मापावरची घ्यायची. तर समजा चौदा असेल तर त्याचे निम्मे हे सात इंच घेतलेले. आणि आता आपल्याला डीप नेकचा कटिंग करायचे. मग तुमची साईज किती असू द्या, छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस कितीही साईज असू द्या, तुम्हाला डीप नेकसाठी साडेपाच वर खून करायचे आणि या खुणेवर रेग ओढून आपल्याला अप्पर चेस्टचा चौथा भाग टाकायचा असतो. तर मग आपण आता डीप नेक पाच इंचापासून चालू होतो. तर हा पाच इंच, सहा इंच, सात इंच, आठ इंच, नऊ इंच, दहा इंच, अकरा आणि बारा इंचाचा गळा. तर इथे कमरेची लाईन ओढून घेते.
इथे आपल्याला कंबर टाकायची आहे. जी पण तुमची कंबर असेल त्याचा चौथा भाग, एक इंच टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आणि आता या साडेपाच वर एक रेघ ओढून घेऊयात आपण. इथे तुम्हाला टाकायचं आहे छातीचा चौथा भाग, चौथा भाग. आणि जसे हे गळ्याचं हे असेल पाच इंच सहा इंच गळ्याला किती लुजिंग द्यायचं मी तुम्हाला ते कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले, शेअर केले. गळ्याच्या उंचीनुसार इथे प्लस करायचे लुजिंग आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. मग ही तुमची खून इथे येणार आहे. तर हे असं आपण आखून घेऊयात. आता आपला प्रश्न राहिला शोल्डर कशी कमी करायची. तर शोल्डर आपल्याला पाच इंच जर गळा असेल तर तुम्हाला या शोल्डर मधून आता हे सात इंच इथं लावले पूर्ण शोल्डरचे निम्मे, पाच इंचाच्या गळ्यासाठी तुम्हाला इथे वजा करायचे आहेत अर्धा इंच, म्हणजे तुमची शोल्डर किती आली साडेसहा. मग इथे सुद्धा या रेघेवर तुम्हाला साडेसहा वर खून करायचे आणि ही रेघ अशी येणार आहे आणि हा मुंडा असा येणार आहे. आता मुंड्याची सुद्धा मांडणी कशी करायची ती मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मुंड्याला जर तुम्हाला चुन्या येत असतील, घोळ येत असेल इथं पाठीमागे, तर तुम्ही हा मुंड्याचा आकार कसा द्यायचा आहे, इथून इथं कसं जायचंय, आर्महोल कसा लावायचा आहे किंवा मुंडा कसा मोजायचा, हे मी मुंडा आर्महोलच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. तर पाच इंच गळ्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अर्धा इंच वजा करायचे. आणि मग इथे आपल्याला इथून पाठीमागे तुम्हाला तीन इंच किंवा साडेतीन जे पण तुम्हाला शोल्डर पट्टी पाहिजे ती शोल्डर पट्टी टाकून हा बॉक्स तयार करून हा गळा देऊन घ्यायचा आहे. असं हे पाच इंचाच्या गळ्यासाठी शोल्डर आपण कमी केली. आता सहा इंच गळ्यासाठी आपल्याला शोल्डर कमी करायची एक इंच. किती शोल्डर कमी करायची, एक इंच, पूर्ण शोल्डरच्या निम्म्यातून एक इंच. तर इथे किती उरले, सहा इंच उरले. मग इथं सुद्धा आपल्याला सहा इंच घ्यायचंय आणि ही रेघ ओढायची. मग हा मुंडा आपला असा जाणार आहे. आणि मग सहा इंचाचा आपल्याला इथे गळा रुंदी साडेतीन किंवा तीन असं देऊ शकता. इथे गळा रुंदी तुम्ही साडेतीन पण देऊ शकता, तीन पण देऊ शकता. असा हा सहा इंचाचा गळा झाला. सात इंच गळ्यासाठी काय करायचंय तुम्हाला, अजून अर्धा इंच कमी करायचे, म्हणजे किती टोटल टोटल तुमचे दीड इंच कमी झाले. किती, दीड इंच. मग इथं किती उरले, साडेपाच, तर इथं सुद्धा साडेपाच. आणि हा मुंडा आपला असा येणार आहे.
या पद्धतीने मुंडा येणार आहे. इथून पाठीमागे तुम्हाला तीन इंच शोल्डर पट्टी घ्यायची, सहा इंचाची राहिली ती पण घेऊन ठेवूया आणि आता ही सात इंच गळ्यासाठी ती पण घेऊन ठेवूया. आणि मग हा टोटल असा तिरकस येणार आहे. आता वरचा गळा बघा, गळा रुंदी टोटल आत आत येत चालली. ही झाली सात इंच गळ्याची रुंदी आणि हा आकार. आठ इंच गळ्यासाठी सुद्धा तुम्हाला दीड इंचच कमी करायचे, पूर्ण शोल्डरच्या निम्म्यातून दीड इंच म्हणजे सात आणि आठ इंच गळ्याला तुमचा मुंडा असा असणार आहे आणि गळा असा असणार आहे या पद्धतीने. आता नऊ इंच गळा जर असेल तुमचा तर तुम्हाला शोल्डरच्या निम्म्यातून पावणे दोन इंच कमी करायचे. किती? पावणे दोन इंच. आणि इथं मात्र आता आपल्याला कमीत कमी साडेपाच हे राहिलेच पाहिजे. जसे आपले आठ इंच गळ्याला साडेपाच आले तर इथं साडेपाच म्हणजे आता पावणे नऊच्या गळ्यासाठी तुमची ही रेख तिरकस जाणार आहे, अशी अशी तिरकस जाणार आहे आणि मग हा मुंडा असा येणार आहे या पद्धतीने. हे झालं नऊ इंच गळ्यासाठी. आता इथून पाठीमागे आपल्याला तीन इंच शोल्डर पट्टी, तर इथून इथे असा हा आकार जाणार आहे नऊ इंच गळ्याला. मग हा आकार गळ्याचा असा. दहा इंच गळ्यासाठी आपल्याला शोल्डरच्या निम्म्यातून दोन इंच वजा करायचे. किती? दोन इंच. लिहून ठेवलं तरी चालेल. इथं मात्र साडेपाचच राहिलं पाहिजे. म्हणजे आता ही अशी तिरकस येणार आहे रेख या पद्धतीने. आणि हा दहा इंचाचा गळा. इथे रुंदी मी सगळ्या गळ्यांना एकच ठेवली, तीन किंवा सव्वा तीन. इथे मात्र आपलं कमी कमी होत जाणार आहे गळा रुंदी. इथून पाठीमागे परत तीन वर खून करायची, कारण प्रत्येक ब्लाऊजला मी तीन इंचाची शोल्डर पट्टी ठेवत असते. शोल्डर पट्टी ही चॉईस नुसार असते. कस्टमरला जर बारीक हवी असेल तर अजून याच्यातून कमी करू शकता. अकरा इंच गळ्यासाठी आता आपल्याला काय करायचंय, शोल्डरच्या निम्म्यातून सव्वा दोन इंच कमी करायचे. किती? सव्वा दोन. तर इथं आलं, इथून ही तिरकी रेख इथं मिळणार आहे साडेपाच वर. आता हा खडू जाड असल्यामुळे ती एकत्र दिसतंय, पेनाने बारीक होणार आहे या पद्धतीने. मग इथून पाठीमागे तीन इंच शोल्डर पट्टी आणि हा आकार इथे मिळणार असा. अशा पद्धतीने तुम्हाला अकरा इंच गळ्यासाठी सुद्धा शोल्डर कमी करून झाली. बारा इंच गळा जेव्हा असेल तेव्हा तुम्हाला इथे शोल्डर रुंदी तेवढीच द्यायची आहे आणि इथून तुम्हाला पूर्ण शोल्डरच्या निम्म्यातून अडीच इंच कमी करायचे. किती? अडीच. तर या पद्धतीने आपली ही तिरकस तिरकस रेघ अशी येत राहणार आहे. आणि मग तिथून पाठीमागे शोल्डर पट्टी तीन इंच.
अशी. आणि ही आपल्याला हा बॉक्स इथे मिळणार आहे बारा इंच गळ्याला. इथून हा आकार बारा इंच गळ्याचा झाला. या पद्धतीने अशी शोल्डर कमी कमी करत जायचं आहे आणि असं तिरकस हा मुंडा येत राहणार आहे. जसा तुमचा गळा गळा उंची वाढेल तसं तसं तुमची ही रेष अशी मुंड्याची लाईन तिरकस आली पाहिजे, म्हणजे तुम्हाला इथे फुगा पडणार नाही, चुन्या येणार नाहीत. आणि मग जो जिथपासून आपली ही तिरकस रेख चालू झाली तिथून पुढे आपल्याला काटकोन आकारात ही शोल्डर पट्टी करायची असते. आता बारा इंचाची करून दाखवते. तिरकस ही रेख इकडं, ही पट्टीचा काटकोन इथे लावला आणि इकडे आपल्याला शोल्डर स्लोप दिला, म्हणजे आपली कटिंग ही शोल्डर स्लोपची गळ्याच्या दिशेने होणार आहे, जो जिथून पुढे तुमची मुंड्याची लाईन तिरकी गेली. या पद्धतीने तुम्ही शोल्डरला स्लोप गळ्याकडे दिलात, जास्त डीप नेक असेल तेव्हा तुमचा शोल्डर अजिबात पडणार नाही, इथे गळा फिट्ट बसणार आहे, खांद्यावर उतरणार नाही खांद्यावरून गळा. ह्या पद्धतीने तुम्ही कटिंग केली तर मग इथं साईज तुमची बत्तीस असू द्या, चौतीस असू द्या किंवा चव्वेचाळीस असू द्या किंवा पन्नास असू द्या, कोणतीही साईज असू द्या, तुम्हाला या पद्धतीने शोल्डर कमी जास्त करायचे. फक्त अट एवढीच की इथे गळा पाच ते बारा गळ्यापर्यंत तुम्हाला shoulder Adjustment दाखवली. आता एक ते चार गळ्याचं काय, तर एक ते चार गळा हा बोटनेक मध्ये येतो, त्याची कटिंग पूर्णपणे वेगळी आहे. ती जर तुम्हाला बघायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा, त्या सुद्धा गळ्यांची कट कटिंग तुम्हाला मी व्हिडिओद्वारे दाखवून देईन. चला तर मग हा व्हिडिओ आवडला असेल तर इथंच मी तुमची रजा घेते आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. खूप लाईक कमी येतात, व्हिडिओ तर बघतात सर्व पण लाईक करत नाहीत आणि कमेंट मात्र करतात, पण अजून भरभरून कमेंट करा. ज्या पण तुमच्या शंका असतील त्या मला कमेंटद्वारे विचारा, त्या सोडवण्याचा मी अगदी मनापासून प्रयत्न करेन. वेळ मिळेल तसे प्रत्येकाचे व्हिडिओ मी करून टाकेन. चला तर मग भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओला चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. Bye bye.